आणि हुडकेश्वर येथे 7 जून रोजी एक खुनाचा गुन्हा दाखल झालेला होता. त्या खुनाच्या गुन्ह्यामध्ये आरोपी जो होता तो गुन्हा घडल्यापासून फरार झालेला होता आणि त्या फरार आरोपीचा आम्ही सातत्याने शोध घेत होतो. NAGPUR शहरामध्ये आणि NAGPUR शहराच्या बाहेर इतर जिल्ह्यामध्ये जाऊन सुद्धा आम्ही शोध घेत असताना यवतमाळ येथे सदर आरोपी हा काल आम्हाला मिळून आलेला आहे. आणि यवतमाळ येथून आम्ही त्याला ताब्यात घेऊन सदर गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे आणि सदर आरोपीचा हा 18 तारखेपर्यंत पोलीस कोठडी रिमांड प्राप्त झालेली आहे. पोलीस कोठडीच्या दरम्यानमध्ये त्यांनी आपल्या मित्राचा मर्डर काय केला, कोणत्या कारणावरून केला, घटना घडल्यानंतर तो कुठे कुठे गेला याबाबत आम्ही अधिक चौकशी त्याच्याकडे करणार आहोत.
सर, थोडक्यात खुनाची काय पार्श्वभूमी होती त्याविषयी थोडं सांगा.
मृतक आणि आरोपी हे दोघेही मित्र होते आणि दोघेही हॉटेलवर काम करत होते, वेटर म्हणून काम करत होते. त्यांच्यामध्ये पैशाच्या देवाणघेवाणीवरून एक शाब्दिक वाद झालेला होता आणि त्या शाब्दिक वादावरून जो आरोपी आहे राजू पवार यांनी मृतक अनिल पवार यास एक गॅसची शेगडी आणि हेल्मेट यांनी डोक्यामध्ये प्रहार करून त्याचा खून केलेला होता.
कुठल्या कुठल्या कलमा दाखल झालेल्या आहेत आणि शोध पथक मध्ये कोण होतं, तपास कर्मचारी वगैरे तुमचे त्या संदर्भात?
याच्या गुन्ह्याचा तपास PSI Nakate आणि आमचे DB पथकाचे head constable Sandeep, head constable आमचे गोपाल आणि विजय सिन्हा हे सातत्याने या आरोपीचा शोध घेत होता. तसेच चेतन वैद्य आणि दिनेश गाडेकर हे सुद्धा या आरोपीचा सातत्याने शोध घेत होता.